श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. अध्यात्म चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवपुराणातील विद्येश्वर संहितेतील अध्याय तिसरा, यामध्ये श्रवण, कीर्तन आणि मनन या साधनांचे श्रेष्ठत्व सांगितलेले आहे. शिवपुराणामध्ये हे शिवपुराण ऐकण्याचं, त्याचं कीर्तन करण्याचं आणि त्याचं मनन करण्याचं, तसेच आपले इंद्रिय सक्षम करण्याचं महत्त्व या अध्यायामध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, सूतांचे बोलणे ऐकून त्यांच्याशी वार्तालाप करणाऱ्या महर्षींना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, भगवान, तुम्ही आम्हाला वेदतुल्य, अद्भुत आणि मूर्तिमंत पुण्यस्वरूप असे शिवपुराण ऐकवा. सूत म्हणाले, महर्षींनो, तुम्ही कल्याणस्वरूप भगवान शंकराचे स्मरण करा आणि माझे निवेदन लक्षपूर्वक ऐका. शिवपुराण साक्षात अमृत आहे. हे वेदांच्या सारतत्वातून प्रकट झाले आहे. यात भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि वेदांतात प्रतिपादन केलेले सदवस्तूंचे विशेषत्वाने वर्णन केलेले आहे. वर्तमान कल्पामध्ये सृष्टीला आरंभ झाला तेव्हा सहा ऋषी कुळातील महर्षींमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे या मुद्द्यांवरून मोठा वाद झाला. या संदर्भात ब्रह्मदेवांचे काय म्हणणे आहे हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण सत्यलोकी गेले. त्यांनी विधात्याला वंदन केले व म्हणाले, प्रभो, तुम्ही विश्वाला धारण करून त्याचे पालनपोषण करता. तुम्हीच सृष्टीचे नियामक आहात. आम्हाला सर्व तत्वांच्या पलीकडे असलेले परात्पर पुराण पुरुष कोण आहेत हे जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्यांच्याविषयी काही सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीश्रेष्ठींनो, भगवान महादेव हेच सनातन पुराण पुरुष आहेत. त्यांचे अव्यक्त अस्तित्व कोणीही जाणू शकत नाही. ते इंद्रियांच्या आकलनशक्तीच्या पलीकडचे आहेत. सर्व साक्षी व सर्वज्ञ आहेत. या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेत. मी, हरी, हर, इंद्रादी देवता आणि इंद्रियांसह असलेले सर्व जीव समुदाय हे त्यांच्यातूनच उत्पन्न झालेले आहेत. म्हणून महादेव हेच सर्वश्रेष्ठ आहेत. ते चराचर विश्वाचे स्वामी आहेत. भक्तीशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांचे दर्शन होत नाही. आम्ही सर्व देव त्यांच्या पावन दर्शनाची नेहमीच अपेक्षा करतो. त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांची आराधना करतो. शिवजींप्रती असलेली अतूट भक्ती मानवांना भवबंधनातून मुक्त करते. अंकुरातून बीज आणि बीजातून पुन्हा अंकुर निर्माण व्हावा, त्याप्रमाणे देवांची कृपा आणि त्याची भक्ती या परस्पर संलग्न गोष्टी आहेत. देवांच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भावभक्तीने देवांची कृपा प्राप्त होते. मी तुमच्या शंकेचे निवारण केले आहे. तुम्हाला काय साध्य करायचे आहे तेही सूचित केले आहे. आता व्यर्थ विवाद करू नका. तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. ते यज्ञपती आहेत.
त्यांची कृपा झाली तर आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आहे आणि त्यासाठी कोणत्या साधनांचा अवलंब करायचा आहे याचे तुम्हाला नेमके ज्ञान होईल. म्हणून तुम्ही भूलोकी जा, तेथे शिवजी प्रित्यर्थ सहस्रवर्षे विशाल यज्ञ करा. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून तुमचे कल्याण होईल. जीवनामध्ये शिवपदाची प्राप्ती हेच साध्य होय. त्यांची सेवा भक्ती हेच साधन. जो कर्मफलाविषयी अत्यंत निस्पृह असतो, तो निष्काम भक्ती करतो, तोच खरा साधक होय. जो मनुष्य वेदविहित कर्माचरण करून त्याचे महान पुण्यफल शिवचरणी समर्पित करतो, त्यालाच परमेश्वराची प्राप्ती होते. यालाच सायुज्य मुक्ती म्हणतात. भक्ती कधीही वाया जात नाही. प्रत्येकाला आपापल्या सद्भावानुसार उत्कृष्ट फल प्राप्त होतच असते. निष्काम भक्ती हेच मोक्षप्राप्तीचे एकमात्र साधन आहे. भक्तिमार्ग विस्तृत आहे. भक्तीची साधनेही अनेक आहेत. भगवान महेश्वरांनी भक्तिसाधनांविषयी प्रतिपादन केले आहे. ते म्हणतात, कानांनी भगवन्नामाचे, त्याच्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण करणे, वाणीने भगवंतांचे स्तवन कीर्तन करणे आणि मनाने भगवंतांचे चिंतन करणे ही शिवपद म्हणजेच मोक्षप्राप्तीची महान साधने आहेत. वेदही याच साधनत्रयींचे श्रेष्ठत्व सांगतात. या साधनांनी इष्ट मनोरथ पूर्ण होतात, मोक्षरूपी परमध्येय साध्य होते. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर तिच्याविषयी आकर्षण निर्माण होणे स्वाभाविक आहे. पण ज्या वस्तूचे कुठेही प्रत्यक्ष दर्शन होत नाही, तिच्याविषयी केवळ ऐकून त्यावर विश्वास ठेवून मनुष्य तिच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. म्हणून श्रवण हेच प्रथम साधन आहे. गुरुमुखातून तत्व ऐकून ते नीट समजावून घेऊन बुद्धिमान मनुष्य कीर्तन आणि मननाद्वारे ते तत्व जाणून घेण्याचा, त्याची अनुभूती घेण्याचा सतत प्रयत्न करतो. अशा प्रकारे साधना सातत्य ठेवून तो हळूहळू शिवस्वरूपाकडे वाटचाल करू लागतो.